हॅलो फ्रेंड्स, कशात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं SWAD या चॅनलमध्ये. आपण आज एक झटपट होणारा गोडाचा पदार्थ बनवत, अगदी 5 मिनिटात तयार होणार आणि कमीत कमी साहित्यामध्ये. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. त्यासाठी मी एक वाटी रवा घेतला आहे आणि 2 केळी घेतली आहेत, पिकलेले केळी घेतली आहेत. जास्त पिकलेले असेल तरी पण चालेल. आता आपण केळी छानसं सोलून घेऊया. आपण केळी सोलून छान कट करून घेतली आहेत. गॅसवर मी कढई ठेवली, अगदी थोडंसं एक अर्धा चमचा एवढं आपण यात तूप सोडलेलं आहे. आता हे आपण केळी सर्व यात ॲड करून घेऊया कढईमध्ये आणि कमी गॅसवर ठेवायचं, म्हणजे केळी आपली छान अशी मऊ होते. आता केळी छान असं व्यवस्थित परतून घ्यायचं तुपावर, छान अशी मऊ केळी आपली छान पेस्ट तयार होते. व्यवस्थित आपण याला परतलं तर एक मिनिटभर. पिकलेली केळी असल्यामुळे जास्त पिकली असेल तर पण चालेल, लगेच आपल्या असं केळाचं पेस्ट तयार होते. व्यवस्थित असं छान केळी असे पातळ व्हायला लागले, पाहू शकताय तुम्ही. सारखं याला परतत राहायचं एक मिनिटभर, छान छान असं प्रेस करून पटकन आपण केळी तळून घेणार आहोत. आता तुमच्याकडे माणसं किती आहेत त्यानुसार तुम्ही हे याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. जास्त असेल तुम्ही जास्त घ्या, कमी असेल तर कमीत कमी तुम्ही हे बनवू शकता. आता आम्ही कमीत कमीच बनवलं आहे, 2 केळापासूनच बनवत आहे. पहा केळं मस्त असे छान तळलेले आहेत, पाहू शकता. आता आपण यामध्ये रवा ॲड करूया, एक अर्धी वाटी कच्चा रवा आहे, भाजला वगैरे नाही आहे. आता हे मिक्स करून घेऊया. पहा व्यवस्थित आपण रवा छान मिक्स करून घेतला, पाहू शकता तुम्ही. तर चिमूटभर याच्यामध्ये आपण हळद ॲड करूया, किंवा तुमच्याकडे फ्रूट कलर असेल तरी पण टाकला तरी चालेल. फक्त अगदी चिमूटभर एवढी आपण हळद ॲड केली आहे. आता यामध्ये आपण दूध ॲड करूया. एक अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. छान हे सर्व मिक्स करून घेऊया. व्यवस्थित आपण दूध ॲड करून छान मिक्स करून घेतलं, पाहू शकता तुम्ही. व्यवस्थित असं छान आणखीन एक मिनिटभर याला परतत राहायचं. बॅटर थोडंसं आणखीन घट्ट झालं पाहिजे आणि रवा पण छान यात व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे. आणखीन एक मिनिटभर परतून घेऊया. आपलं बॅटर छान असं घट्ट झालेलं आहे. आता आपण यामध्ये सुकं खोबरं आहे बारीक करून घेतलेलं ते ॲड करूया. एक अर्धी वाटी घेतलेलं आहे. आता हे सर्व छान मिक्स करूया. त्याबरोबर आपण यात साखर ॲड करूया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर कमी जास्त करू शकताय. तुम्हाला कमी गोड आवडत असेल तर कमी साखर ॲड करा, जास्त पाहिजे असेल थोडं जास्त. मी एवढ्याच्यासाठी एक अर्धी वाटी साखर घेतली आहे. ते सर्व छान आपण मिक्स करून घेऊया. ह्याच्यामध्ये वेलची ॲड करूया.
मोठे मोठे असे वेलची मी वाटून घेतलेली आहे. ते सर्व छान मिक्स करून घेऊया. पहा मस्त अगदी छान असं बॅटर तयार झालेलं आहे, पाहू शकता अगदी घट्ट गोळा तयार झालेला आहे. पहा मस्त अगदी. आता हे काढून घेऊन थंड करून घेऊया. पहा बॅटर थंड झालेलं आहे. तर छान याचं छोटासा गोळा घ्यायचा आणि छान याचे लाडू वळवून घ्यायचे. तुम्हाला पाहिजे त्या आकाराचे, तुम्हाला लहान मोठे जसे पाहिजे तसे याचे लाडू छान असे वळून घेऊया. पहा या पद्धतीने आपण सर्व लाडू वळून घेऊया व्यवस्थित. पहा मस्त असे छान आपले लाडू तयार झालेले आहेत. तर छान याला एक मिनिटभर आपण तुपावर छान परतून घेऊया. मस्त टेस्टी लागतात. पहा गॅसवर कढई ठेवली आहे, थोडंसं अगदी अर्धा चम्मच एवढंच आपण तूप ॲड केलेलं आहे. आता आपण कमी गॅसवर छान हे लाडू व्यवस्थित परतून घेऊया. एक एक करून आपण सर्व लाडू यात सोडून देऊया. छान कमी गॅसवर याला परतून घेऊया. पहा आपण सर्व लाडू सोडून घेतले आहेत. आता छान याला आपण एक मिनिटभर व्यवस्थित परतून घेऊया. याला पहिल्यांदा आपण चम्मच वगैरे काही लावायचं नाही, व्यवस्थित आपण पकडणं ही कढई धरायची आणि असे हलवून घ्यायचे व्यवस्थित असे हलवायचे. लवकर याला हे करायचं नाही, थोडं थोडं करून व्यवस्थित असं. आपण व्यवस्थित असे लाडू परतून घेतले आहेत, पाहू शकताय तुम्ही. मस्त अगदी छान दिसायला पण खूप सुंदर आहेत, खायला तेवढेच चविष्ट तयार झाले आपले केळीचे लाडू. पहा मस्त अगदी कमी साहित्य, अगदी कमी वेळात अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. आणि मुलांच्या मधल्या वेळी भुकेसाठी, छोट्याशा भुकेसाठी तुम्ही हे बनवू शकता. अगदी पौष्टिक आणि छान असे लाडू तयार होतात. पहा कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशा एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.